तयार करून आदिवासींच्या संबंध महाराष्ट्रातल्या आदिवासींना छळण्याचं काम केलं. त्या अनुषंगाने हा निषेध मोर्चा या ठिकाणी आयोजित केला. म्हणून सरकारला या ठिकाणी आवाहन करायचं आहे, आपण जो निर्णय घेतला त्यामध्ये पहिल्यांदा पहिल्या दिवशी आज तुम्ही असं सांगितलं की धनगर समाजातल्या नेत्यांना धनगर आणि धनगड हे एक जमात आहे, परंतु अरे तुम्हीच ती टीस नावाची संस्था स्थापन केली, त्या संस्थेच्या माध्यमातून सर्वे केला आणि टीसनं स्पष्ट असा अहवाल दिला की या ठिकाणी धनगर आणि धनगड हे वेगवेगळ्या या दोघांचा काही संबंध नाही असं या ठिकाणी सांगितलं. परंतु त्याच ठिकाणी या राज्याचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी अशी भूमिका केली की धनगरांना आरक्षण दिलं पाहिजे, पंकजा मुंडेंना तसं आवाहन केलं दिलं पाहिजे, परंतु महाराष्ट्रातल्या आदिवासी समाजाला असं सांगितलं की धनगर आणि धनगड हे वेगळे आहेत आणि धनगरांना आरक्षण द्यायचं असेल तुम्ही वेगळं देऊ शकता, परंतु आदिवासींचं आरक्षण हे देता येत नाही. या ठिकाणची आदिवासींची भूमिका आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये आदिवासींचे मतं घेऊन निवडून आले आदिवासींचे सेळपट आमदार आणि सेळपट खासदार यांनी एकाही प्रकारची कुठल्याही पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडली नाही. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला आमच्या माणसांनी मतदान दिलं, तुम्हाला मतदान याच्यासाठी दिलं की आमचे प्रश्न, आमचा संविधानिक हक्क तुम्हाला साबूत ठेवण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला आम्ही निवडून दिलं, परंतु तुम्ही आमची भूमिका घेतली नाही. राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात की धनगरांना आम्ही आदिवासींच्या सवलती देऊ. आमच्या ठिकाणी आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शपथ घेतो आणि हे आंदोलन या ठिकाणी नसून संपूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये आंदोलन तीव्र करण्याचं काम आम्ही करत आहोत. या ठिकाणी पहिल्यांदा अभिनंदन करतो पद्माकर वळवी साहेबांचा, त्यांनी पहिल्यांदा भूमिका उचलली आणि त्याच शेजारी राजकारण करून विजयकुमार गावित त्या हरामखोरांचा भ्रष्टाचार झाकण्यासाठी त्यांनी काल एक मुलाखत दिली की आदिवासींच्या सवलतीसारख्या देऊ. अरे बदमाशा, तूच या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आदिवासींचं शोषण केलं, आदिवासींच्या अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार केला आणि स्वतःचा या ठिकाणी होणारे आरोप किंवा देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
विष्णू सावरा मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
चंद्रकांत पाटील मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
आदिवासी आमदार मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
आदिवासी खासदार मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.